हृदयी वसंत फुलताना वाढला होता थोडासा बीपी हृदय वसंत फुलताना वाढला होता थोडासा बीपी डॉक्टर डॉक्टर बोलावले तेव्हा कुठे स्थिर झाला आयुष्याचा प्रेम आमचं खरं आहे नाही थिल्लर टाइमपास प्रेमाच्या परीक्षे दोघांनीही मिळवले शंभर टक्के आणि नाही झालं कोणी पस्तीस टक्के आमची टकाटक आहे एक नंबर जोडी आमची टकाटक तक आहे एक नंबर खिचिक खिचिक करत लोकही काढतात फोटो शंभर ढिसक्यावधूरपुडा धूम धडाक्यात पडला होता पडला होता पार साखरपुडा धूम धडाक्यात पडला होता पार साखरपुडा मेहंदीच्या दिवशी डिलिव्हरी बॉयने आणून दिला सौभाग्याचा चुरा लग्न झालं आज थाटामाटात झालो आम्ही उर्फी लग्नही झालं थाटामाटात झालो आम्ही उर्फी आयुष्यभर एकमेकांना भरू आनंदाने बर्फी आता महत्वाचं कॅरेक्टरची आहे प्रेक्षकांच्या मनावर एक गोड जरब प्रथमेश प्रत्येक कॅरेक्टरची आहे प्रेक्षकांच्या मनावर एक गोड जरब आता माझीही नव्याने ओळख करून देते चौक शेतीच्या प्रथमेश परब मला नाव नको याच्यानंतर टाकण्याचं नाव नको ह्याच्या याच्यानंतर ह्याच्या मान्य करू मी बाप जाणतो आहोत